नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी जी श्रीनिवास, बंगलोरमध्ये राहतो. कल्याणनगरमध्ये माझी एक जागा होती. माझी आर्थिक परिस्थिती खूप वाईट होती, त्यामुळे मला ती जागा विकायची होती. पण मला ते करता येत नव्हते, कारण मला जी पाहिजे ती किंमत येत नव्हती. मी मल्लेश्वरमच्या श्री परमज्योती मंदिरात गेलो. मला वाजवी किंमत देणारा खरेदीदार मिळण्यासाठी तिथे भक्तांनी माझ्यासाठी सामूहिक प्रार्थना केली. सामूहिक प्रार्थनेनंतर माझ्या काकांच्या माध्यमातून माझे एक नातेवाईक त्यांना जागा विकत घ्यायची आहे असे सांगण्यासाठी माझ्याकडे आले. शेवटी मला वाजवी किंमत मिळाली. दिलेल्या मुदतीत रजिस्ट्रेशन झाले व मला पैसे मिळाले. या चमत्कारासाठी माझ्यावर तुमचे प्रेम व अनुग्रहाचा वर्षाव करण्यासाठी खूप धन्यवाद श्री परमज्योती. माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे श्री परमज्योती.